आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, होमगार्ड भरती संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. होमगार्ड भरतीमध्ये बघा 30,000चा दर आणि 21 ऑगस्टला आरोपी यशस्वी. तर मित्रांनो संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही तर होमगार्ड भरतीमध्ये चक्क डमी उमेदवार केला उभा, बाथरूममध्ये उमेदवारांची नंबरची अदलाबदल. तर काय आहे संपूर्ण अपडेट बघा. छत्रपती संभाजीनगर होमगार्ड होण्यासाठी देखील काही हजारो बघा हजारो रुपयांची पैसे भरून स्वतःच्या जागी डमी उमेदवार उभा करण्यास सुरुवात केली आहे. तर मंगळवारी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या गोकुळ मैदानावर हा प्रकार उघडकीस आला असून करण लालचंद कोलवाल बघा कोलवाला हा 26 तालुका भोयगाव इथं गंगापूर एका मूळ उमेदवारांच्या जागेवर मैदानी चाचणीसाठी उभा राहिला होता. तर बघू शकता आणि जिल्हा होमगार्ड भरती अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावर सुरू आहे. कागदपत्र पडताळणीनंतर छाती उंची मोजमाप मोजून गोळा व 1600 मीटर धावण्याची चाचणी होती. यासाठी उमेदवारांना चेस क्रमांक देण्यात आले होते. मंगळवारी सकाळी भरतीस प्रारंभ झाला. अंमलदार अनिशा वडमारे यांच्याकडे 20 रुपयाची जबाबदारी होती. काहींनी वडमारे यांच्या लघुशंकेला जाण्याची परवानगी मागितली. 10 मिनिटांनी उमेदवार परत आल्या. गोळाफेक चाचणीसाठी सुरू झाल्यानंतर वडमारे यांनी एक उमेदवार काळा मास्क टोपी परिधान करून बघा काळा मास्क टोपी परिधान करून विचारणा केल्यानंतर त्याने सर्दीचे कारण सांगितले. मात्र अडखळल्याने संशय आला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीत त्याला मूळ उमेदवार रामचंद्र ताराचंद राठोड, तर बघू शकता असा हा मूळ उमेदवार आहे आणि यांच्या पैठण यांच्या जागी मैदानी चाचणीसाठी देण्यास उभा राहिल्याची कबुली दिली होती. तर बघा एका मैदानी चाचणीसाठी यशस्वी झाला अशी लढवली होती शक्कल. तर बघा तर जो मूळ उमेदवार आहे तो रमेश प्राथमिक तपासणी होईपर्यंत मैदानावरच होता आणि लघुशंकेसाठी तो स्वच्छतागृहात गेला. आरोपी कहन त्यापूर्वी लघुशंकेत पोहोचला होता. तिथे त्याने रमेशचा चेस क्रमांक कपड्यांची अदलाबदल केली आणि रमेश त्यावर मैदानावरूनच पसार झाला. त्यामुळे करणला पोलिसांनी अटक केली. बघा तो मैदानावर पसार झाला आणि त्याला पोलिसांनी अटक केली. आणि आरोपी करण 21 ऑगस्ट रोजी अक्षय कृष्ण लाडच्या जागी डमी उमेदवार म्हणून मैदानी चाचणी देण्यात आली होती. आणि रमेश त्याला कैलास गंगाराम राठोड तालुका राहणार डोमगाव त्याने 30,000 रुपये दिले होते आणि अक्षयने 25,000 रुपये दिल्याचे त्यांनी कबूल केले. करणसह रमेश कैलास अक्षय अटक करण्यात आले. तर बघा मित्रांनो, होमगार्ड भरती ही निष्काम सेवा यामध्ये येते. बघा निष्काम सेवा.
तर होमगार्ड भरतीला सुद्धा काही उमेदवार पैसे भरून असे डमी उमेदवार पाठवत आहेत. तर बघा मित्रांनो, होमगार्ड भरती म्हणजे काही एवढी मोठी हे नसते, परंतु हे भरतीला सुद्धा उमेदवार अशा प्रकारे हे वेगवेगळे प्रकार घडत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की होमगार्ड भरती जी आहे ती पूर्णपणे निष्पक्षपातीपणे आणि कडक याच्यामध्ये भरती होत आहे. बहुतेक उमेदवारांना असं वाटतं की आमचा मित्र आहे, आमचे असं आमचा तसं आहे, त्यांचं होऊन जाईल, पैसे देऊन काम होऊन जाईल, 25,000 भरून होऊन जाईल. तर असं काही चालत नाही मित्रांनो. आता ही भरती पूर्ण स्ट्रिक्ट झालेली आहे आणि याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने 1600 मीटर मारा आणि गोळाफेक चांगल्या पद्धतीने आउट ऑफ करा. तर मित्रांनो 30 मार्क घ्या तुम्ही, 100% तुमचं काम होऊन जाईल मित्रांनो. 30 पैकी 28 जसं घेतले तसे. परंतु अशा पद्धतीने उमेदवार डमी उमेदवारांसमोर येत आहे आणि त्यांच्यावर मित्रांनो असं काही करू नका, तुमच्यावर गुन्हा पण दाखल होईल आणि तुम्ही कोणत्याही भरतीसाठी अपात्र होणार. पोलीस भरतीमध्ये किंवा तुम्ही भविष्यात कोणतीही भरती द्या तर तुम्हाला अपात्र करण्यात येईल. त्यामुळे तुम्ही असेही कोणते प्रकार करू नका. तर अशाच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.